महाशिवरात्रीचा उपवास म्हटला की साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडे किंवा बटाटा चिवडा भरपूर असे उपवासाचे पदार्थ खातो, पण रात्री मात्र काहीतरी हलकं फुलकं खावंसं वाटतं, चमच्याने खायला वाटतं किंवा पिण्यासारखं. तर आज आपण इथे अगदी पौष्टिक अशी रताळ्याची रबडी बनवणार आहोत. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. झटपट बनवायला सुरुवात करूया. तर रबडी बनवण्यासाठी इथे मी दोन मध्यम आकाराचे रताळे घेतले आहेत. रताळे स्वच्छ धुवून घेतले. आता रताळ्याची जी वरची साल आहे ती आपण काढून घेऊयात. ह्या पद्धतीने सर्व साल रताळ्याची काढून घेऊयात. दोघंही रताळ्याची साल काढून घेतली, धुवून घेतलेत आणि आता एक खोलगट भांड्यामध्ये पाणी घेऊयात. असं पाणी घालून मग रताळा किसला की अजिबात काळा पडत नाही. तर आता किसून घेऊयात. तुम्ही बारीक किसणीनेही किसू शकता, पण लवकर शिजतो म्हणून मी या जाड किसणीनेच किसून घेते. सर्व रताळा असा किसून घेतला. आता पाण्यातून काढून घेऊयात. अजिबात काळा पडत नाही. पिळून पाण्यातून काढून घेतला सर्व रताळ्याचा किस. रताळ्याचे भरपूर असे फायदे आहेत. रोगप्रतिकारशक्ती वाढवते. रताळ्यात जीवनसत्व सी मोठ्या प्रमाणात असते. डोळे सुधारतात, आरोग्य सुधारते, शिवाय वजनही नियंत्रणात राहतं. मधुमेहांच्या रुग्णांसाठी तर फारच फायदेशीर आहे. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घालूया 1 ते 1.5 चमचा एवढे साजूक तूप. तूप थोडंसं वितळलं की आता किसून घेतलेला रताळ्याचा किस घालूयात आणि मध्यम ते मंद आचेवर हा किस एक 2 ते 3 मिनटं असा तुपात परतवून घेऊयात. अगदी थोडासाच आपल्याला परतवून घ्यायचा आहे. रताळा तसाही लवकरच शिजतो. अगदी 1 ते 1.5 मिनटं परतल्यानंतर आता यात घालूया आपण गरम केलेले दूध किंवा ताजे फ्रेश दूध असेल तर तुम्ही असेही घालू शकतात. शक्य होईल तर दूध गरम करूनच घ्या. तुम्ही कुठलंही दूध घेऊ शकता. तर इथे मी एक अर्धा लिटर एवढे दूध घेतले आहे. दोन मध्यम आकाराचे रताळे होते त्यासाठी अर्धा लिटर दूध घेतले आणि दूध घातल्यावर आता आपल्याला एकसारखे हे हलवत राहायचे आहे. कुठेही दुधाची साय लागली नाही पाहिजे कढाईला. उकळी फुटेपर्यंत आपल्याला एकसारखं उलथानाने हे दूध हलवतच राहायचं आहे. आता थोडीशी उकळी फुटायला लागली की यात ड्रायफ्रूटचे काप घालून घेऊयात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूटचे काप कमी जास्त करू शकता किंवा आवडीप्रमाणे घेऊ शकता. मी इथे काजू, बदाम, पिस्ता आणि किशमिश घेतले. तुम्ही चारोळेही घालू शकता. दूध चांगले आटेपर्यंत आपल्याला अजिबात थांबायचं नाही आहे. एकसारखं हे ढवळतच राहायचं आहे. आजूबाजूने दुधाची साय कडेला लागली की तीही अशी मोडत चालायची आहे आणि पुन्हा एकसारखं दूध आटेपर्यंत हे आपल्याला ढवळतच राहायचे आहे. तर आता दूधही थोडंसं घट्टसर झालं आहे. मी यातूनच आधी थोडंसं दूध काढून ठेवलं होतं. यात मी 10 ते 15 केशर काळ्या घालून घेतल्या आणि केशर काळ्या गरम दुधात भिजतायत. दूध आटेपर्यंत केशर काळ्याही मग दुधात चांगल्या भिजून जातात. तर अशी कळाने सर्व साय मोडत चालायची, म्हणजे दूधही मस्त आटेपर्यंत हे आपल्याला ढवळतच राहायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता दुधाचं प्रमाण थोडंसं कमी झालं आहे आणि थोडंसं दाटसर झालं आहे. इथे मी गाईचं दूध वापरलं आहे तरीसुद्धा मस्त अशी याला साय आली आहे आणि एकदम खव्यासारखं हे कमी कमी होत येत आहे. तुम्ही म्हशीचंही दूध घेऊ शकता. आता दूध कमी झाल्यानंतर यात केशराचं दूध घातलं, थोडंसं चिमूटभर फूड कलरही घातला. फूड कलर पर्याय आहे, आवडत असेल तरच घाला. उपवासाची खीर आहे तर नुसत्या केशर काळ्या घातल्या तरीही चालेल. केशराचं दूध घातल्यावरही आपल्याला अजून 3 ते 4 मिनटं हे एकसारखं ढवळत राहायचं आहे आणि आजूबाजूची जी दुधाची साय आहे तीसुद्धा अशी मोडत चालायची आहे दुधात. मस्त असं हे दूध घट्टसर रबडीसारखं होईपर्यंत एकसारखं हे दूध आटवायचं आहे. तर आता तुम्ही पाहू शकता दुधाचं प्रमाण अजूनच कमी झालं आहे आणि आता या अंदाजाने आपण इथे साखर घालायची. तर आता मस्त असं हे घट्टसर झालं. आता इथे मी एक पाववाटी एवढी साखर घातली. या प्रमाणात जेवढे दूध होते तेवढ्या गोडीनुसार इथे साखर घातली. पाववाटीपेक्षा तुम्हाला जास्त कमीही लागू शकते तुमच्या गोडीप्रमाणे. आता साखर घातल्यावर हे अजून थोडंसं पातळ होतं म्हणून अजून 1 ते 2 मिनटं आपल्याला एकसारखं हे ढवळत राहायचं आहे. चांगलं रबडीसारखं होईपर्यंत आपल्याला हे दूध आटवून घ्यायचं आहे. तर अजून 2 मिनटं मी आटवून घेतलं. आता गॅस मंद आचेवर केला आणि मंद आचेवर करून मग पाव चमचा एवढी वेलची पूड घातली. वेलची पूड यात चांगली मिसळून घेऊयात आणि मंद आचेवर हे अजून अर्धा ते 1 मिनटं असंच ढवळून घेऊयात. माफ करा, मी सांगायला विसरले की मी यात 2 ते 3 चमचा एवढे ओल्या नारळाचा किस, ओल्या नारळाचा चवही घातला आहे. तो व्हिडिओ माझा स्किप झाला. ओल्या नारळामुळे दाटसरपणा तर येतोच पण टेस्टही खूप छान येते. एकदा या पद्धतीने मस्त अशी रताळ्याची रबडी करून पहा. अशीच गरमागरमही सर्व करू शकता किंवा एक 10 मिनटं तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली तरीही फार मस्त अशी टेस्ट येते. तर हे पहा, मस्त अशी आपली टेस्टी टेस्टी थंडी थंडी रबडी तयार आहे. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे सांगा. धन्यवाद.